धन्यवाद सर. तुमच्या सर्वांची जी ज्ञानाची शिदोरी आहे ती आम्हीच असे पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवू. आणि ह्या सरांनी जसं सांगितलं की तुमच्या मुलांच्या पर्यंत सुद्धा चांगलं जे आमचा संस्कार आहे ते पोहोचवा. योगायोगानं सर मला उल्लेख करावा असा वाटतोय, यावर्षी मे महिन्यामध्ये माझा मुलगा 15 दिवसासाठी का असेना सर, पण माझ्या शाळेमध्ये शिकून गेलेला आहे. त्याबद्दल मी खरोखर कांबळे सर तुमचे खूप खूप आभार मानतो. म्हणजे गणिताचे आणि ॲडिशनल काहीतरी लेक्चर सरांनी गेले होते आणि आठवीला आहे माझा मुलगा आणि बोलला मी जाऊ काय सर बाबा शाळेमध्ये, तर म्हटलं निश्चित जा, मला बरं वाटेल तेवढं. आणि तो बरोबर 15 दिवस सर तुमच्या मार्गदर्शनाने शिकला. मला असं वाटलं की तुम्ही सर्वांनीच माझ्या मुलाला आशीर्वाद दिला. धन्यवाद सर त्याबद्दल. त्यानंतर सर तुम्ही बोला आणि मग यानंतर नाही सर, अलंकारिक भाषेत काय ना काहीतरी झालं पाहिजे. सर गणपतवाणी बिडी पिताना चावायचा नुसताच काडी आणि
आणि मराठीत बोलायचा की या जागेवर बांधे वाडी.
सर सन्मानजनक मी तुम्हाला या ठिकाणी निमंत्रित करतोय, आपले दोन शब्द व्यक्त हो.
आणि सर आणि सर एखाद्या सरनेम बद्दल बोलायचे ना, जाधवा जाधवा.
सन्माननीय व्यासपीठ, आजी माजी मुख्याध्यापक, वरिष्ठ शिक्षक, शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी आणि महिला मंडळ सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. प्रथमतः शाहू महाराजांच्या पवित्र प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो. मला या ठिकाणी अलंकारिक बोलायला सांगितलेलं आहे, पण मी अलंकारिक बोलणार नाही, नाही, शिकवते वेळा अलंकारिक बोललेलं आहे आणि त्यावेळेला तुम्ही त्याचं अनुकरणही केलेलं आहे. मला आनंद वाटतो की सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन हा उत्तम प्रकारे कार्यक्रम पार पडला, यातच खरा आनंद आहे. कारण असा कार्यक्रम आतापर्यंत पार पडलेला नाही. शाळेमध्ये असताना अनेक वेळा आम्हाला त्यावेळेला सत्कार समारंभ आमचा केला, पण आमच्या महिला मंडळ जे आहेत त्या महिला मंडळ सत्कार केला नाही कोणी. त्यामुळे या ठिकाणी आज प्रथमतःच आमच्या महिला मंडळाचा सत्कार या ठिकाणी झाला, याबद्दल खरं सार्थक झालं असं मला वाटतं. कारण 35 वर्ष सर्व्हिस केली आम्ही या ठिकाणी, पण अशा महिला आमच्या कधी आलेल्या नाहीत. पण आज मात्र या ठिकाणी येऊन त्यांनाही आनंद झाला. आणि शिक्षक म्हणजे आम्ही थोडक्यात शिक्षक पावसाळ्यात कसे येतात आणि त्यांना कोणता अनुभव येतो, कशा प्रकारे त्यांची अवस्था होते, याचा अनुभव त्यांनी आज घेतलेला आहे. कारण कोण लांब नाही आलं तरी देखील पावसाळ्यातला अनुभव कसा असतो याचा अनुभव त्यांनी घेतला आहे. सर्वांना त्याचा अनुभव आता आलेला आहे. एकंदरीत जर पाहिलं तर हा कार्यक्रम उत्तम झाला या ठिकाणी. या कार्यक्रमाचं नियोजन देखील यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मला वाटतं की शाळेमध्ये आम्ही जे शिकवलं मुलांना, तर अनेक कार्यक्रम घेत होतो, ते घेत असताना नियोजन कसं करायचं याचा उत्कृष्ट नमुना आर्य शाळा या ठिकाणी पाहायला मिळाला. कारण सूत्रसंचालन जे आहे ते देखील उत्तम केलेलं आहे. जयवंत गाडगे कार्यक्रमामध्ये आमच्या सूत्रसंचालन करायचे, हां, पूर्वीपासून करायचे.
पूर्वीपासूनच सर.
त्याने एक वेळ कार्यक्रम टाळ्या देखील घेतलेले आहेत, बरोबर नाही?
नियोजन कला कायमच असायचं.
हां, नियोजन म्हणून त्यांनी उत्तम काम केलं आहे. त्यामुळे आम्ही जे शिकवलं त्या सार्थक झालं असं या ठिकाणी मला वाटतं. तुम्ही या ठिकाणी आला आणि आपले मनोगत देखील व्यक्त केला, त्यामुळे आपल्यात निर्भयपणा आला आणि हा निर्भयपणा जीवनामध्ये अत्यंत आवश्यक आहे. आणि तो निर्भयपणा पुढे तुमच्या जीवनामध्ये उपयोगी पडेल. जे भव्य दिव्य कार्य करतात त्यांच्यामध्ये धाडस असणं महत्त्वाचं आहे आणि ते धाडस तुमच्यावर निर्माण झालं हे आमचं मोठं, हा आमचा मोठा गुणगौरव आहे. आणि असा गुणगौरव तुमच्यासारख्या विद्यार्थ्याकडून आम्हाला मिळाला ही आमची शिक्षणाची खरी पोचपावती आहे. आणि अशी पोचपावती इथून देखील पुन्हा मिळणार आम्हाला, ते मिळत राहू. आणि तुम्ही असे कार्यक्रम या ठिकाणी घ्या, कारण तुम्ही आता पाद्यपूजन केलं, मला वाटलं आपण ऋषीमुनीच्या काळामध्ये गेलो असा भास आम्हाला या ठिकाणी झाला आणि आम्ही भारावून देखील गेलो या ठिकाणी. त्यामुळे एकंदरीत तुमच्या मनामध्ये जे इच्छा आहेत गुरुविषयी किंवा शाळेविषयी आपल्या, त्या अत्यंत मोलाच्या महत्त्वाच्या आहेत. आणि अशीच वृत्ती तुम्ही जीवनामध्ये ठेवणं महत्त्वाचं आहे. कारण जीवनामध्ये जीवन जगत असताना सुख आणि दुःख या दोन गोष्टी येणारच आणि त्या सुखावर दुःखावर मात करत आपण पुढे जीवन काढायचं असतं. आणि जीवन काढताना इतरांच्या सुखामध्ये आनंद मानणं हे महत्त्वाचं आहे. जो इतरांच्या सुखामध्ये आनंद मानतो तोच खरा माणूस असतो. दुःख जे आहे ते दुःख वाटून घ्यायचं असतं आणि ते दुःख वाटून ज्यावेळेला आपण घेतो त्यावेळेला इतरांशी आपण एकरूप होतो आणि एकरूपता आपल्यात निर्माण व्हावी आणि ते झालेलं आहे. आज तुमच्या सर्वांच्या वागण्यातून बोलण्यातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. त्यामुळे अशीच वृत्ती तुमची जीवनामध्ये सतत राहो आणि असेच कार्यक्रम तुमच्याकडून होत राहो. तुमच्या जीवनामध्ये आनंद सुख समाधान सतत येत राहो. इथून पुढे देखील तुम्ही जीवन जगताना इतरांचा विचार करून जगा. तुम्ही स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. तुम्ही आनंदी असाल तर सर्व आनंदी असणार आहेत. त्यामुळे तुमचे भावी जीवन आनंदाचे सुखा समाधानाचे जावो हीच या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दोष संपवतो. जय जय महाराष्ट्र. आणि तुम्ही काय बोलू म्हणून राग मानून घेऊ नका.
पण अतिशय
पुढच्या वेळा बोलू, पुढच्या वेळा बोलू.
म्हणजे सर पण तयार करून असं दिसतंय.
विठाबाईचं गाणं होतं.
हा घेणार आहे. तिचं घेऊ अगोदर गाणं, मग तुम्ही बोलता. या ठिकाणी नाव सांगितलीस पण लक्षात नाही राहिलं म्हणून जुन्याच नावानं बोलवतो. विठाबाई
सौ सुनीता प्रकाश इंदुलकर.
सौ सुनीता प्रकाश इंदुलकर, मुक्काम पोस्ट म्हसवे, गारगोटी, भुदरगड तालुका.
मसवे, भुदरगड.
या ठिकाणी आपल्या चिरपरिचित आवाजामध्ये या ठिकाणी गाणं सादर करणार आहे. जोरदार टाळ्यांनी तिचं स्वागत पण करा आणि थोडा मोठ्या प्रेमाने तिला सहकार्य पण करा.
मी फार नाही म्हणजे मोठं गाणं असं म्हणणार नाही, पण एक दोनच ओळी म्हणेन. ही जी आपली आज मैफिल आहे तर त्या मैफिलीत एक दिवंगत अभिनेत्रीवर चित्रित झालेलं गाणं.
अजून पुढे जवळ जवळ.
सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या, तुझेच मी गीत गात आहे अजूनही, वाटते मला की अजूनही चांदरात आहे सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. धन्यवाद.
ए मालिक तेरे बंदे हम.
छान बोल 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 ना.
नाही यायला,
अरे बोल ना. छान आहे, बोल ना बोल.
पण पुढं म्हण यायला नको
पाहिजे काय कोरस पाहिजे काय कोरस?
एकच कडवं,
एक एक हा एक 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 ओळ बोल.
एकच कडवं असं.
म्हणा म्हणा,
नाही येणार
आताच वेळ साधून घ्या, अजून वेळ आहे.
त्याच्या पुढं सांगते, त्याच्या पुढे यायला ए मालिक तेरे बंदे नाही.
काय आहे तुला येणार बाई, ऑटोमॅटिक येणार आहे. धन्यवाद धन्यवाद विठाबाई. यानंतर सर्व सरांच्या सहचारिणी आम्ही तुम्हाला पहिल्यांदाच बघतोय, तुमच्याशी पहिल्यांदाच या ठिकाणी एक कार्यक्रम सादर करतो आहोत. आमची अशी इच्छा आहे की जीवनामध्ये एखादं मौलिक मार्गदर्शन आपण सुद्धा करावं, अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता बाई मी जाऊ काय तू जाऊ असं काय करू नका. मी SS Patil सरांच्या सहचारिणी सौ नंदा सुरेश पाटील आपणाला विनंती करतो. नाही नाही यायलाच पाहिजे. नाही काय नाही, या तुम्ही आणि फक्त आम्हाला शुभेच्छा द्या, खूप बरं वाटेल. या.
सगळ्यांच्या वतीने बोला.
मग सौ मनीषा प्रताप देसाई यांनाच मी या ठिकाणी आमंत्रित करतो.
वेळ साधून घेतली.
या ना, फक्त शुभेच्छा द्या, तुम्हाला सर्वांना शुभेच्छा म्हणा, एवढं म्हणा. काय मी सांगू तुम्हाला. या. सौ मनोरमा भिकाजी गाडगे मराठीतूनच बोलणार आहेत.
नाही, कन्नडमध्ये, कन्नडमध्ये, कन्नडमध्ये दोन शब्द कन्नडमध्ये.
अहो नाही करून द्या बाबाजी, 2 मिनिटं. कन्नडमध्ये आशीर्वाद पण द्या, मराठीत पण द्या, इंग्लिशमध्ये पण द्या.
मी मूळची कर्नाटकची असल्यामुळे मराठी व्यवस्था बोलता येत नाही, तरीसुद्धा मी प्रेम करते. सर्व शिक्षकांना माझा नमस्कार, सर्व विद्यार्थ्यांना माझा आशीर्वाद. जीवनात प्रामाणिकपणा आणि शिस्त हे असल्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात. त्याच्यामुळे हॅलो.
बोला बोला, आवाज येतो, आवाज येते, बोला तुम्ही मोठ्यानं बोला.
सगळ्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. एवढं.
धन्यवाद मॅडम. आपण सगळ्यांच्या वतीनं आम्हा सर्वांना शुभेच्छा दिला त्याबद्दल धन्यवाद. यानंतर मी खूप न वेळ घेता एकच उल्लेख करीन फक्त की अभ्यासामध्ये आमचा जेमतेम असलेला ज्ञानदेव कुंभार आज अतिशय यशस्वी असा व्यावसायिक आहे आणि आम्ही सगळेजण तरी आहेत छोट्या मोठ्या याच्यामध्ये, पण मला त्याचा खरोखर उल्लेख करावा लागेल. बाकी सगळेजण आम्ही आहोत. यानंतर शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री कांबळे सरांना मी विनंती करतो की आपण आपले दोन शब्द व्यक्त करावेत.
सर्वांना नमस्कार. तर मगापासून बघतोय आधी सगळ्यांचीच खेचतोय की भाषण पाठ झालं नाही आणि त्यानं मात्र पाठ झालं मग सगळं लिहून आणलं. तर तुम्ही माझे विद्यार्थी नसला तरी खूप जण माझे फेसबुक फ्रेंड आहेत. दत्ता लोखंडे आहेत, संगीता आहे, मला वाटतंय चव्हाण, मंगेश चव्हाण आहे, त्यांच्याशी मंगेश शेवाळे आहे, तर आणि काही जण आहेत पण ते मला आठवत नाहीत की त्यांच्या संपर्कात मी आहे. त्यांना शुभेच्छा देणं, त्यांचं काय फेसबुकला आलं तर लाईक करणं बघा. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज सगळे तुम्ही जण इथे जमलाय, हे ज्यांनी आयोजित केलं, ज्यांनी कसे घेतले त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन. आणि त्यांना मान देऊन तुम्ही सगळेजण आला त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो की असेच भेटत राहा. हे वय तुमचं आता इथून पुढचं सगळं म्हणजे उत्साहाचं आहे. सगळे आता मुलं सगळी नोकरीला कुठं जर कामाला आहे, सगळे शिकलेले आहेत, तुम्ही आता फ्री झालाय, हेच तुमचं वय आहे की एकत्र यायचं. याच्या आधी सगळेच आपापल्या मुलात होता, सगळ्यांना वेळ नव्हता, पण आता सगळे फ्री झालाय. माझं असं मत आहे की तुम्ही दरवर्षी एकत्र या. शाळेतही असं म्हणत नाही कुठेतरी रिसॉर्ट बघा, कुठे तुम्ही तिथे एन्जॉय, तुम्हाला तुम्ही सगळे दडपणाखाली आहात शिक्षकांच्या, ते तुम्हाला पूर्ण एन्जॉय करता येत नाही, दंगा करता येत नाही, कोण आणि काय म्हणेल, कळते का? की तुम्ही असं करा की कुठं तरी दरवर्षी असं करा की बाबा कुठं तरी एखाद्या ठिकाणी असं ठिकाण हे करा की त्यांनी तुम्हाला एकत्र आणता येईल, निवांत एकत्र राहता येईल, सगळे विसरून जातात. मी गेल्या वर्षी, मी देवटे सर म्हणाले मगाशी की आमची बॅच गेल्या वर्षी 10-12 वर्ष झाली, दरवर्षी आम्ही जातो रिसॉर्टला. आता तरी आम्ही 3-4 वर्ष 2-2 दिवस सुरू केले, 2 नाईट राहायचं आणि मग जायचं.
आणि अशा ठिकाणी जा की त्या ठिकाणी नेटवर्कच येणार नाही, कुणाचा संपर्क नाही आणि काहीच नाही. अशा ठिकाणी निवांत राहा, 2 दिवस एन्जॉय करा. आणि आमच्यात असं आहे, काही मित्र मैत्रिणी आमचे आजारी असतात, ते 2 दिवसासाठी एवढे एन्जॉय करतात की त्यांना वाटतं की पुढच्या वर्षी कधी येईल. तेव्हा तुम्ही छान राहा, एन्जॉय करा. आदेशने सांगितले की त्यांचा मुलगा इथं आला होता. मीच दरवर्षी आव्हान पोरांना करतो की जी जी मुलं आपल्या भागात म्हणजे माझी विद्यार्थ्यांची जी 8वीला आहेत त्यांना तासाला घेऊन या, की 10वीला त्यांना तासाला बोलून घेऊन या. काही मुलं येतात, काही येत नाहीत. की यासाठी की निदान आमचं गणित बेसिक सुरू असते मे महिन्यामध्ये, त्या निमित्तानं ती तरी मुलं बाबा शाळेत यावे, त्यांचं बेसिक व्हावं झालेलं नसतंय. मी नक्की सांगतो की आधीचा मुलगा नक्की गणितामध्ये मागं पडणार नाही. त्याला मी म्हणत होतो, अरे इथंच राहा, कुठं जातोस मुंबईला, काय काम आहे तुझं मुंबईला, मी बघते तर आजी आजोबांच्या जवळ राहा. पण तो हसायचा आणि गप बसायचा. बघ की तुम्ही इथं आलात सगळेच आता जवळजवळ आमचे 5 जण आम्ही होतो. गेल्या वर्षी कितीतरी वर्ष आम्ही निकाल 100% ठेवला आहे, पण हे तिघं पण रिटायर होत आहेत, आम्ही दोघंच शिल्लक आहे. तेव्हा तुमचे थोडंसं लक्ष या शाळेकडे असावं. ही शाळा भरभराटीला जाणं गरजेचं आहे, कारण खूप दडपण आमच्या दोघांच्यावर आले की काय करायचं आता. तेव्हा तुमचा थोडासा आम्हाला पाठबळ असावं, इकडं तुमचं लक्ष राहावं ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा पुन्हा तुम्ही शाळेकडे यावं, आमचं बाबा काय चाललंय नेमकं शाळेमध्ये पाहावं. नुसतं यासाठी येऊ नये की बाबा तुम्ही एकत्र या ग्रुप ह्याच्यासाठी यावं की ज्या ज्यावेळी तुम्ही शाळेकडे गावी येत आहे त्यावेळी जराशी शाळेकडे वाकडा पाय करावा, इथे यावं. तुमचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, एवढं मी बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद कावळे सर, आपण दिलेल्या शुभेच्छाबद्दल. आपण सर्व शिक्षक वर्गाला सुद्धा खूप भरभराटीचे आणि आरोग्यमय असं आयुष्य जावं या ठिकाणी अशी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि थोडक्यात आभार आणि समारोप तूच कर, बर मीच करतो <laughs> असं.
बोल ना, असं काय काय राहतं?
हा, आता या ठिकाणी जर एखादं बारसं किंवा लग्न असतं तर मग मात्र इतका वेळ काय मला कोणी बोलू दिलं नसतं असं. कारण का सर, ह्या कार्यक्रमाची उंचीच एवढी आहे की आम्हाला तहान किंवा भूक काही लागलेली नाही.
आदेश आणि ना ऐक ना, रात्री आम्ही 2 पर्यंत जागे होतो तरी झोप नाही येत.
हो हो हो, नाही खरंच की म्हणजे इतक्या दिवसाची उत्कंठता आणि सगळ्यांना भेटणार याचा आनंदच एक खूप मोठा होता. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी
जरा प्रत्येकाची ओळख सांगा, तुम्ही कुठं आहे, काय करताय माहिती नाही, शिक्षकांना पण माहिती नाही. जरासं जागेवर उभं राहून आपलं नाव
ते ऍक्च्युली मगाशी त्यांना तेच सांगायचं होतं की समोर या, एकच तुमचं ओळख द्या असं सांगायचं होतं.
नाही, सरांनी हजेरी घेतली असती ना तर मग मनावर
दोनच
तुम्ही जागेवर
सांगितलं.
आता सरांच्याकडं, सुद्धा सरांच्याकडे मस्टर द्यायला पाहिजे.
रात्रीची हजेरी घ्यायला पाहिजे होती आम्ही. हो, हजेरी रात्रीची हजेरी घेतली.
सांगा, जागेला उभा राहून नाव आणि काय करता तेवढं फक्त सांगू दे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, चला.
सुनील ना?
सुरू करा.
झालं झालं.
जेवण तू सांग, तू
तुमचा हजेरी क्रमांक तुमच्या आठवणीत
नको, नको, आता तो राहू दे. फक्त नाव सांगा आणि काय करता तुम्ही फक्त सांगा कुठं राहता.
माझे नाव जयवंत बाबू घाटगे, माझं गाव वडकेवाले, मी पोस्ट ऑफिसमध्ये कामाला आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव बाबुराव चंद्रकांत संगपाळ. मी सध्या बजाज ग्रुपला असिस्टंट मॅनेजर म्हणून काम करतो.
नमस्कार, माझं नाव दीपक रामचंद्र गोईलकर, माझं गाव वडकशिवाले आणि मी सध्या नवी मुंबईत राहिला आहे आणि करंटली टेलिकॉममध्ये गेली 10-15 वर्ष वर्किंग करतो.
मी अरुण निवृत्ती कांबळे, मी गडहिंग्लजला राहायला आहे आणि शेअर मार्केट आणि फायनान्शियल ॲडवायझरचं काम करतो.
माझे नाव ज्ञानदेव निवृत्ती कुंभार. मी आजऱ्यामध्ये हॉटेल सायलीला नावाने व्यवसाय करत आहे.
माझं नाव दिलीप महादेव पोटे, महागुंडवाडी. मी कंस्ट्रक्शनचं काम करतो, गावीच असतो.
माझे नाव अनिल केशव काळे. मी ट्रॅव्हल एजन्सीमध्ये कामाला आहे आणि त्याचबरोबर माझा स्वतःचा व्यवसाय देखील आहे ट्रॅव्हल एजन्सीचा.
माझं नाव विनोद ज्योतिबाकर, मी कल्याणमध्ये राहतो आणि लोढा कंस्ट्रक्शनला सेक्युरिटी.
औरंगाबादला टाटा
शांतता.
मी ज्योतिबा विष्णू लोखंडे, टाटा ग्रुपचे हॉटेल जे आहेत तिथे मी औरंगाबादमध्ये इंडियन कुक म्हणून काम करतो.
मी ज्ञानदेव मारुती कदम, वडकशिवाले. मी मुंबईमध्ये म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये ॲज अ कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतो.
मी ज्ञानदेव जाधव, मी विरार वेस्टमध्ये राहतो, मुंबई, आणि मी एका कॉर्पोरेट इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये पर्चेस मॅनेजर म्हणून.
नमस्कार, मी सुनील तात्याराव खराडे, छोटासा एंटरप्रिनियर आहे, काजू व्यावसायिक आहे.
मी संजय विष्णू पारळे, वडकशिवाले. मी सोमया ग्रुपच्या कंपनीमध्ये, केमिकल कंपनीमध्ये अकाउंटचं काम करतो.
मी देसाई, चाकणमध्ये एका खादी कंपनी नोकरी.
मी बाळासाहेब बाबुराव होण्याकर, महागुण. मी एक शेअर मार्केट रिलेटेड एक डायरेक्टर लोकांचं पोर्टफोलिओ सांभाळतो, मोर दॅन 25 करोडचं. आणि तसंच माझी एक कंपनी आहे, कोल्ड स्टोरेज आहे, तिथे मी एक मॅनेजर म्हणून लास्ट 15 इयर आहे.
मी मंगेश शामराव शेवाळे, राहणार मुंबईला. मी एक आर्किटेक्टच्या ऑफिसमध्ये असिस्टंट आर्किटेक्ट म्हणून गेली 22 वर्षे काम करतोय.
मी सौ माया राम तुरटे, मी जयसिंगपूरमध्ये राहते, गृहिणी म्हणून.
मी गीता विष्णू कदम. मी माझं सासर माहेर वडकशिवाले, खरं मी मुंबईलाच राहते. मी जॉबला नसली तरी मी छोटासा घरी व्यवसाय करते.
नमस्कार, मी सौ सुनीता प्रकाश इंदुरकर, म्हसवे. मी एक उत्तम गृहिणी आहे.
नमस्कार, मी संगीता भीमराव कांबळे. हे माझं माहेरचं नाव आहे आणि मी स्वतःला भाग्यवान का समजते तर आम्ही आजोळी राहायचो, हे माझं आजोळ आणि आमचं 12वीचं शिक्षण पूर्ण झालं आणि पुन्हा आम्ही आमच्या वडिलांच्या गावी गेलो. म्हणजे माझं मूळ गाव आहे ते मेघोली म्हणून मूळ गाव आहे, भुदरगड तालुक्यामध्ये सरांना हां तिकडे. आणि सध्या राहायला मी डोंबिवलीमध्ये आहे. माझं शिक्षण हे BA B.Ed झालं आहे आणि मी सध्या सरांच्या सगळ्यांच्या आईवडिलांच्या सगळ्यांच्या कृपेने मी जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका म्हणून सध्या कार्यरत आहे.
छान असतात फोटो काढायला.
माझी 23 वर्ष सेवा आतापर्यंत झालेली आहे. हे सर्व तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सर.
माझे नाव विजयमाला अरुण सुतार आहे शाळेतलं. आत्ताचं नाव आहे सौ शोभना एकनाथ सुतार. मी गडहिंग्लज हायस्कूल गडहिंग्लज ते बालवाडी शिक्षिका म्हणून काम करते.
माझं नाव सौ संगीता सुरेश देसाई. मी मुंबईला राहते गृहिणी म्हणूनच.
आणि माझे नाव श्री आदेश बंडू सावंत वडकशिवाले आणि सध्या वसई विरार येथे राहतो. इलेक्ट्रिकल आणि सिव्हिलमध्ये कॉन्ट्रॅक्टिंगचं काम करतो आणि त्याचबरोबर माझे स्वतःचं एक हॉटेल आहे. ही दोन्ही कामं मी या ठिकाणी सांभाळतो.
तर तुम्ही या ठिकाणी आता आपली ओळख करून दिला आहे, याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन. सर, तुम्ही विविध क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे उत्कृष्ट काम करतात हे ऐकून आम्हाला सर्वांना आता समाधान वाटलं. आणि अशीच प्रगती पुढे करावी आणि तुमच्या क्षेत्रामध्ये उच्च नाव कमवावं. तुमच्या नावाबरोबर शाळेचं नाव होणार आहे, गावचं नाव होणार आहे. त्यामुळे तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये काम करतात ते काम इथून पुढे उत्कृष्ट करा आणि तुमच्या नावाबरोबर शाळेचं नाव, वडिलांचं नाव करा. एवढे या ठिकाणी मी मनोगत व्यक्त करून तुम्हाला पुढच्या कार्यासाठी आशीर्वाद देतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.
त्याला जर असं त्याचं नाव सांगा सांगा त्याला पण.
तो विजय मालाचा सुपुत्र आहे.
काय करतोस?
MSc complete केलं, MSc computer science.
Very nice.
छान छान.
कोल्हापुरात वारसा टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये मी काम करतो.
सर्व्हिसला आहे सर. अरे वा वा.
तुम्हाला तुमचा आदेश स्वतः काम करत करत समाजसेवा देखील करतोय, त्याचं हार्दिक अभिनंदन करा.
धन्यवाद सर. मी अगदी निस्वार्थपणे समाजसेवा करतो सर.
आणि हे सगळं म्हणजे आई वडील आणि तुमच्या सर्व गुरुजनांच्या आशीर्वादाने आणि कृपेनेच करतो. धन्यवाद. त्यानंतर आभार म्हणजे काय, आपण सर्वजणच या ठिकाणी वेळात वेळ काढून हजर राहिला त्याबद्दल सर्व शिक्षक, आताचे आजी मुख्याध्यापक, माजी मुख्याध्यापक, सर्व सहशिक्षक, कर्मचारी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनींनो, तुमच्या सर्वांचाच आभार. आणि या ठिकाणी विशेष करून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमचेही आभार मानतो. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला. सर्वांनी सहभोजन या ठिकाणी नंतर करायचं आहे.
जरा मला तुम्हाला जरा आवाहन करायचं आहे की ज्या मोठ्या काही संस्था आहेत, ज्या संस्थेतून मोठं खूप मोठं म्हणजे मुलं कामाला लागतात, ती कशी लागतात तर त्या संस्थेचा ग्रुप असतो एक, आणि त्या ग्रुपमध्ये जी मुलं बाहेर पडतात त्यांनी टाकलं की त्यांचा बा आपला हिस्ट्री टाकली की ती जिथं जिथं व्हॅकन्सी असली तरी ती त्या मुलांना सर्व्हिस लावतात. असं मागून हायस्कूलचं काय करता येते का जरा असं बघा जरा असं थोडंसं, की जी पूर्वीपासून आहे तुम्ही जे नोकरीला खूप आहात किंवा तुम्ही मुलांना एखाद्या लावू शकताय की आपल्या भागातली मुलं मोठी झाली पाहिजे सगळ्यात महत्वाचं. मग असं काय ग्रुप करता येतं का की त्या तिथं टाकलं किंवा औरंगाबादला ते आहेत मुलगा औरंगाबाद, त्यांनी तिथं मदत करावी त्यांना जाऊन, आपल्या शाळेचा मुलगा आहे म्हणून, की शाळेच्या विद्यार्थ्यांसाठीच फक्त व्हावं, हे सगळ्यात महत्वाचं. जरासं काय करता येते का बघा.
युट्यूब चॅनलवरून नीताज किचन म्हणून मी चॅनल चालू केलेला आहे.
ओके, सबस्क्राईब करूया. ओके,
खाऊ घालावं आणि सबस्क्राईब करावं.
बोलायचं नाही, कारण की ह्यांना आमंत्रण केलेलं आहे, कोणी आली नाही.
आता तू जे काय म्हणाले तुला जे पदार्थ आहे ते काय कर सगळ्यांना मला बोलव.
तुम्ही या, मुंबईला या.
हो,
जरा दोन मिनिटं, फक्त 2 मिनिटं.
त्या निमित्तानं आम्हाला
नाही सर, त्या ह्याच्यामुळे सगळ्यांच्या ओळखी
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. बाकीचं विनोद बरोबर आहे.
हा, तेच ना. आणि आता हे पण होणार आहे ते मी
दोनच मिनिटं आपण संपूया, 2 मिनिटं.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही, सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना, अड घास असा, काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही.